नमस्कार मित्रांनो, आजच्या एका नव्या व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की आपल्या रेशन कार्डवरचं नाव कसं बदलायचं किंवा कसं कमी करायचं ते. अगोदरच्या काळात काय असायचं, जेव्हा ऑफलाईन होतं तेव्हा आपल्याला सगळे ते कागदपत्र घेऊन आपल्या तलाठी ऑफिसला किंवा तहसील ऑफिसला जावं लागायचं. तिथून मग ते अप्रुव्हल भेटणार, मग ते नाव कमी होणार, नाव मग दुसरं ration card नेणार. पण आता सध्या तशी करायची काही गरज राहिलेली नाही आहे. आता सगळं ऑनलाईन झाल्यामुळं आपण हे सर्व घरी बसल्या आपल्या मोबाईलवरून करू शकतो. हे कसं नाव कमी करायचे आहेत, याच्यामध्ये काय काय फीचर्स आहेत या ॲप्लिकेशनमध्ये, हे सर्व आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चॅनलवर जर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून असेच व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहणार आहेत. तर मित्रांनो, तुम्हाला यायचं आहे तुमच्या मोबाईलच्या प्लेस्टोअरमध्ये. प्लेस्टोअरमध्ये आल्यानंतर पहा, इथे तुम्हाला काय टाकायचं आहे, मेरा रेशन टाकायचं आहे. बघा, मेरा रेशन जर टाकलं त्यानंतर पहा अशा प्रकारचं ॲप्लिकेशन ओपन होतं. अशा प्रकारचं हे पहा, इथं खाली इन्स्टॉल ऑप्शन दिसतोय, इन्स्टॉल ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. इन्स्टॉल बटनावरती क्लिक केल्यानंतर हे ॲप्लिकेशन इन्स्टॉल होणार आहे. इन्स्टॉल झाल्याच्यानंतर ना हे तुम्हाला ओपन करून घ्यायचं आहे. पहा, इथे ओपन करून घेतल्यानंतर ना पहा, इथे तुम्हाला परमिशन्स अलाव करायचे आहेत. त्यानंतर पहा असा इंटरफेस ओपन होणार आहे पहिल्यांदा. त्यानंतर तुम्हाला इथे आपली तुम्हाला जसे कम्फर्टेबल वाटेल तशी तुम्हाला भाषा निवडून घ्यायची आहे, मराठी, इंग्लिश काय असेल ते. ओके, त्यानंतर नेक्स्ट करायचं आहे. नेक्स्ट केल्यानंतर ना पहा इथे भरपूर इथं पहा तुम्हाला get ration, my family details असं भरपूर सारे ऑप्शन दिसतात, पण तुम्हाला गेट स्टार्टेड या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर ना पहा इथे बेनिफिशियरी युजर आणि डिपार्टमेंट युजर. पहा, आपण बेनिफिशियरी आहेत त्यामुळे आपण बेनिफिशियरी युजर म्हणून याच्यावर टिक करायचं आहे. त्यानंतर पहा, ज्या रेशन कार्डमध्ये ज्यांची ज्यांची नावं आहेत त्यांचे इथे आधार नंबरने तुम्ही इथं लॉग इन करू शकता, पण आधार कार्डला OTP mobile number link असणं गरजेचे आहे. पहा, जो कोणी इथे लॉग इन करतोय त्याचा आधार कार्ड नंबर टाकायचा आहे. त्यानंतर हा इथे खाली दिलेला कॅप्चा आहे. त्यानंतर log in with OTP करायचा आहे. पहा अशा प्रकारे OTP send केलेला आहे आपल्या मोबाईलवर. पहा, इथे OTP व्हेरिफिकेशनसाठी येतो, आपल्या मोबाईलवर OTP येतो. OTP इथे टाकायचा आहे आणि व्हेरीफाय करायचा आहे. व्हेरीफाय आपलं सक्सेसफुली झालेलं आहे. पहा, त्यानंतर ना इथे क्रिएट MPIN असा ऑप्शन येतो. इथे आपल्याला क्रिएट MPIN हे ऑप्शन करायचं आहे. म्हणजेच जेव्हा ॲप्लिकेशन आपण लॉग इन करणार आहे तेव्हा हे आपले जे 4 डिजिटचा MPIN pin आहे जो आपला, तो इथे टाकून आपल्याला लॉग इन करायचा आहे. तुमच्या मर्जीने तुम्ही काही 1 2 3 4 काय असेल ते तुम्ही इथे टाकू शकता. ओके, तर नेक्स्ट करायचं आहे. पुन्हा एकदा इथं परत टाकायचा आहे तोच MPIN अगोदर टाकला होता तो. ओके, सो पहा इथे कोड आपला जो MPIN आहे तो सेट झालेला आहे. इथे ओके करायचं आहे. ओके केल्याच्या नंतर ना पहा इथे व्हाईल युजिंग ॲप म्हणजे इथे परमिशन आपल्याला अलाव करायचे आहेत. ओके, सो त्यानंतर ना पहा इथे स्किप, हे स्किप ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. स्किप केल्यानंतर ना पहा इथे तुम्हाला भरपूर सारे ऑप्शन दिसतात, manage family details, ration पहा, ओपन झाल्यानंतर ना तुम्हाला भरपूर सारे ऑप्शन दिसतात. पहा, manage family details, track my ration, my grievance असे भरपूर सारे ऑप्शन दिसतात. पण पहा, आपल्याला काय करायचं आहे, जो पहिल्या नंबरचा ऑप्शन आहे त्यावरती क्लिक करायचं आहे. पहा, आता हे आपलं ration card ओपन झालेलं आहे. आता हे डिजिटल पद्धतीचं ration card आहे, म्हणजे तेच आपलं ration card आहे, फक्त डिजिटल पद्धतीचं आहे. ओके, सो इथे पहा, सर्व मेंबरचे नाव आहेत का ते चेक करून घ्यायचं आहे. जर तुम्हाला आता कुठल्या मेंबरचं नाव जर कमी करायचं असेल किंवा एखादा मेंबर तुमचा कुटुंबीय मृत पावला असेल किंवा त्यांनी दुसरं ration card काढायचं असेल तर काय करायचं पहा, इथे सिम्पली तुम्हाला इथे डिलीटचं ऑप्शनचं बटन दिसतं पहा इथे. पहा, इथे डिलीट या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. डिलीट या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर पहा इथे काय आले, are you sure want to delete, असं तुम्हाला इथे येस करायचं आहे आणि तो मेंबर इथून डिलीट होणार आहे. ओके, सो याच्यामध्ये घ्यायची काळजी अशी पहा, या रेशन कार्डमधनं हे सर्व जर तुम्हाला नाव कमी करायचं असेल तर डिलीट ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर ना हे जे तुम्ही रिक्वेस्ट दिलेली आहे ती तुमच्या तहसील कार्यालयात, तुमच्या तालुक्याच्या तहसील कार्यालयात जमा होते. त्यानंतर ना एक 10 ते 15 दिवसाच्या आतमध्ये ही रिक्वेस्ट डिलीट होते. त्यानंतर पाहिजे तुम्हाला डिलीट केल्यानंतर तुम्हाला एक नंबर दिला जातो, टोकन नंबर दिला जातो. जर डिलीट नाही झालं 15 दिवसाने तर तो टोकन नंबर घेऊन जायचा आहे तुमच्या तलाठी तहसील ऑफिसला. तर तहसील ऑफिसला तो दाखवायचा आहे, तिथून ते ॲप्रूव्ह करून घ्यायचं आहे. जर नाही झालं तर शक्यतो हे होतंच. तर अशा प्रकारे आपण हे नावं सर्व जे जे आपल्याला नावं कमी करायचे आहेत ते इथे डिलीट ऑप्शनवरती क्लिक करून हे नावं कमी करू शकतो. सो पहा, अशा प्रकारे हे ॲप्लिकेशन आहे. इथे पहा, तुम्हाला वर कार्ड दिसून जातं तुमचं, इथे वरच्या साईडला आहे बघा. त्यानंतर जर तुम्हाला बघा इथे तुमचं ration card नवीन तयार केलं असेल किंवा काही दुरुस्ती केली असेल तर त्यानंतर ना बघा ट्रॅक माय रेशन असा ऑप्शन दिसतोय, या ऑप्शनवरती यायचं आहे. तिथे तुम्हाला तुमचं ration card जे ट्रॅक होणार आहे. पहा, त्यानंतर ना पहा काय तुम्हाला जर कंप्लेंट वगैरे असेल कोणाबद्दल, तुमचा ration card देणारा जर योग्य रेशन देत नसेल तुम्हाला किंवा काही घोटाळा करत असेल तर माय ग्रीव्हन्सवर यायचं आहे. इथे तुम्हाला पहा ॲड न्यू ग्रीव्हन्स या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे, त्याची कंप्लेंट द्यायची आहे. ओके, सो अशा प्रकारे हे वर्क करतं. त्यानंतर ना पहा खाली ट्रान्सफर ration card, समजा तुम्हाला जर या जिल्ह्यातून त्या जिल्ह्यात किंवा या राज्यातून त्या राज्यात जर ration card ट्रान्सफर करायचं असेल तर इथं ट्रान्सफर या ऑप्शनवरती क्लिक करून पहा इथे ration card इथे टाईपमध्ये इन्स्टा स्टेट ठेवायचं आहे. इथं पहा जे तुमचं अगोदरचं हे होतं जिल्हा वगैरे होता तो इथे ॲटोमॅटिकली आला आहे. त्यानंतर पहा कुठल्या जिल्ह्यातून कुठल्या जिल्ह्यात ट्रान्सफर करायचं आहे, तुम्ही जिल्हा टाकायचा आहे तो. त्यानंतर पहा जे डॉक्युमेंट मागतात ते डॉक्युमेंट इथे ब्राउज फाईलवर जाऊन तुमच्या गॅलरीमधनं हे इथे टाकायचे आहेत. इथे काय करंटली ॲग्री करायचं आहे, सबमिट ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. सो अशा प्रकारे हे ॲप्लिकेशन आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. अशाच व्हिडिओ आपल्या चॅनलवर येत राहतात. भेटूया नव्या व्हिडिओमध्ये.